गुड मॉर्निंग भावांनो, आपली सकाळ झाली आहे. आज आपला पहिलाच ब्लॉग आहे. आज कुठंच्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आवरून आज घरातून बाहेर पडलो आहे. आता आपल्याला आज इचलकरंजीला जायचं आहे सगळ्यात पहिल्यांदा. अं, आपल्या इथं आता पुलाचं काम चालू असल्यामुळे रस्त्याचं जरा अवघडच झाले सगळं. तर आता आपण चाललो आहे यल्लाप्पा मुरडे हिंदी केसरी रायफलच्या गोट्यावर चाललो आहे आता आपण. तर भावानो, आपण नवीन सुरुवात केली आहे ब्लॉगची. जरा काय चुकत असेल तर सांभाळून घ्या. प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. आपलं चॅनल नवीन आहे, आपल्याला सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत. भावान सगळ्यांचा सपोर्ट असू दे. आपण आलो इथं आता बैलाची कंडिशन बघितली. बैल पुढच्या पायानं डाव्या पायानं जास्त लंगडतोय आणि दादांसंग सगळी चर्चा झाली. बघितलं, दादा म्हणले चार महिने झालं बैल आपला लंगडत आहे, काय ट्रीटमेंट आहे काय काय बघा जरा तुमच्या हिशोबानं. तर आता आपण आज त्याची ट्रीटमेंट करणार आहे. येत्या दहा पंधरा दिवसात आपल्याला व्हिडिओ पडेलच आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर, रुद्रा पशुवैद्यकीय सेवा या इंस्टाग्राम पेजवर आपला व्हिडिओ पडेल, पूर्ण बैल क्लिअर झालेला. आपण दादांना शब्द दिला आहे की आपण लवकरात लवकर त्यांचा बैल आपण क्लिअर करून देईल. बघूया कसं कसं काय काय होते सगळी गोष्ट. तर आता आपण आलो आहे विनायकदादा देवकते यांच्या गोट्यावर. हा त्यांचा आदत किंग पुष्पा सोनू दानव यांनी हाणलेला. तर ह्या बै ह्या खोंडाचं काय झालं आहे, पुढच्या पायाने लंगडाला आहे. आणि दादाने चोळून पण बैल घेतला आहे, पण काय रिकव्हरी म्हणावं तशी नाही. मग अचानक कॉल आल्यावर आपण आलो आहे. आज बैल पूर्णपणे चेक करूया आणि ह्याचा पण आपण लवकरात लवकर यांना रिपेरी करून दहा पंधरा दिवसात आपल्या याचा फॉलोअपचा व्हिडिओ पण आपण घेणार आहे, जो पोस्ट करतोयच. तर बघूया ह्याचा ट्रीटमेंटचं काय काय होते. तर आपण ते ट्रीटमेंट आवरून जाणार आहे शिरोळला. तर विनायकदादांची आपण गाठ घेऊया, त्यांच्या संग पण पूर्ण चर्चा झालेली आहे. हे विनायकदादा आहेत. विनायकदादाचा गोटा पण खूप मोठा आहे. तर आता आपण आलो आहे शिरोळला गुरु माळीला भेटायला, आपला खास जोडीदार शिरोळमधला गुरुदादा माळी. दादा आजारी आहेत खूप दिवस झालं, तर ते लवकरात लवकर बरे होतील आणि बाहेर येतील हीच अपेक्षा आहे. तर आता आपण आलो नरवाडला सचिनदादा कट्टेकरी हिंदी केसरी गाडेवान यांच्या गोट्यावर. यांच्या बैलाच्या मागच्या पायाच्या नक्कीच घाण आहे. तर इथलं हे बघून ह्याचं ट्रीटमेंट आवरलं आणि त्यांचा शेळीचा पण शेळी पालनाचा पण मोठा गोटा आहे. तर आज शेळ्या त्यांच्या फिरायला गेल्या, पण ह्या सगळ्या पाट्या पण बघितल्या आणि त्यांचं ट्रीटमेंट आवरून एक महिन्याभरात त्यांना बैल कंडिशन आपण करून द्यायचा आहे. आणि पहिला ब्लॉग आपला इथेच संपला. आभार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. प्लीज भावांनो सपोर्ट असू दे. Thank you.